राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन.
पिंपरी येथील बौद्ध नगर बिल्डींग नंबर सोळा रूम नंबर सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जेवण बनवण्यासाठी गॅस चालू केला असता गॅसचा स्फोट होऊन पाच जण गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार जखमी झालेले पाचही जण एकाच रूममध्ये राहण्यासाठी होते. सकाळी पावणे सहाच्या सुमारास जेवण बनवण्यासाठी गॅस चालू करण्यासाठी गेले असता या गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची माहिती समोर येत आहे. सदर घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. सदर स्फोटातील व्यक्ती यांना पुढील उपचारासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
अ, या ठिकाणी सकाळी पावणे सहा वाजता पावणे सहा वाजता या ठिकाणी अ, गॅस सिलेंडरचा फ्लॅश झाला, जे लिकेज झाला होता आणि लिकेज झाल्यामुळे आम्हाला प्राथमिक अंदाजात आम्हाला असं कळतंय की पाईप जो आहे तो खराब झाल्या कारणाने तिथं गॅस लिकेज होऊन त्या ठिकाणी फ्लॅश झाला गॅसचा.
एकूण किती जण जखमी?
एकूण पाच जण त्या ठिकाणी जखमी आहेत.
त्यांच्यावरती त्यांना कुठं
त्याच्यावरती आता स- अ, व- प्राथमिक स्वरूपात वाय सी एम रुग्णालयात त्यांना लगेच आपण अ, इथल्या नागरिकांनी दाखल केलेलं आहे. त्यांचा उपचार चालू आहेत त्या ठिकाणी.